जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे तापी नदीकाठी पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे हतनूर धरणातही पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तापी नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढल्यास तापी नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
जळगाव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातील सर्वात मोठं पाणलोट क्षेत्र असलेल्या हतनूर धरणातही मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने परिणामी मोठा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत असून तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यासह मध्य प्रदेश व विदर्भात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हतनूर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली असून धरणाचा जलसाठा हा बासष्ट टक्क्यांवरती पोहोचला आहे. त्यामुळे धरणाचे बारा दरवाजे हे उघडण्यात आले असून धरणातून सहासष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. धरणात पाण्याची आवक वाढत राहिल्यास अजूनही पाण्याचा विसर्ग हा वाढण्याची शक्यता असून त्यामुळे तापी नदी काठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. दरम्यान तापी नदी काठच्या गावातील ग्रामस्थांनी आपले गुरढोरं अथवा नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये असे आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. एकंदरीतच तापी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग वा वाढल्यास तापी नदी धोक्याची पातळी देखील ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.